अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. आज हा विषय आपला दीप अमावस्या. दीप अमावस्या लागणार आहे बघा. दीप अमावस्या लागणार आहे शनिवारच्या दिवशी आणि रविवारी दीप अमावस्या जी आहे अमावस्या संपणार आहे. तर बऱ्याच महिलांना प्रश्न असतो की ताई पूजा कशी करायची, काय करायची. सगळ्या बऱ्याच महिलांना माहिती असतं, पण नवीन जे मुली असतात किंवा लग्न चालूच झालेलं आहे अशा मुलींना माहिती नसते. तर आपण त्यांच्यासाठी छोटी मांडणी करून दाखवेल. आता पुढे दाखवते मी तुम्हाला की पूजा कशी करायची, काय करायची त्याविषयी. आणि या पद्धतीने आपण पूजा करायची आपल्या घरामध्ये. दीप अमावस्या म्हणजे काय, तर दिव्यांविषयी आपल्याला कृतज्ञता व्यक्त करायची. जे दिवे आपली सेवा असतात, आपलं जे काही असतं, आपण देवपूजा आध्यात्मिक मार्गामध्ये जी प्रगती होत असते, कुठेतरी हातभार जो असतो, खारीचा वाटा म्हटला जातो, तो दिव्यांचा असतो. कारण आपण जी सेवा करत असतो, आपण जे उपाय करत असतो, ते सगळं दिव्या किंवा अग्नीद्वारे प्रज्वलित जी अग्नी होते त्याद्वारे देवांपर्यंत सेवा पोहोचत असते आपली. म्हणूनच तो दिवस जो बोलला जातो दीप अमावस्येचा, हा त्यांच्या प्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. आणि अमावस्याच्या दिवशी दिव्यांची पूजा करायची असते. आता ही पूजा आपण केव्हा करायची किंवा तुम्हाला मांडणी दाखवणार आहे, ही मांडणी केव्हा करायची आपण, तर आपण बघा शनिवारी देखील करू शकतो आणि रविवारी देखील करू शकतो. शनिवारी तर करू शकतो, पण रविवारच्या दिवशी लवकर संपणार आहे, 4 वाजेपर्यंत बायचान्स अमावस्या 4पर्यंत संपणार आहे. तर मग ताई करू शकते का, तर नक्कीच करू शकतात, कारण सूर्याने बघितलेली आहे त्या दिवशी, त्यामुळे आपण करू शकतो. जसं सत्यनारायण पूजा ही करू शकतो संध्याकाळी, सूर्याने बघितलेली असते, तसंच अमावस्या देखील पूजा आपण संध्याकाळी, तुम्हाला शनिवारी नाही जमलं अगदी रविवारी संध्याकाळी देखील करू शकतात. हा, तुम्हाला जमत नाही, बाहेरगावी कुठेतरी जायचं आहे, मग दिवसा करू शकतो का की रात्रीच करायची, असा काही नियम आहे का? तसं काही नाही, तुमच्या सवडीनुसार करा. फक्त एवढं सांगेल, पूजा करायचीच आहे दिव्यांची आणि तेवढं करायचा एक प्रयत्न करा. तर चला मग आपण बघू आता पूजा कशी करायची, काय करायची ते.
सगळ्यात आधी आपल्याला पाट मांडून घ्यायचा आहे. देवघरासमोर अगदी मांडला तरी देखील चालेल किंवा जागा नसेल तर दुसऱ्या जागेवर मांडा. पाट मांडल्यानंतर तिथे छोटीशी रांगोळी वगैरे काढायची आणि घरातल्या घरात आपल्याला छोटीशी अशी पूजा करायची. दीप अमावस्येच्या दिवशी ही पूजा खूप आवश्यक असते आणि सगळ्यांनीच करा. दीप अमावस्या म्हटलं जातं, कुठे कुठे तर गताधारी अमावस्या म्हटलं जातं. गताधारी हा शब्द खरा आहे, पण त्या गताधारीचा आपण गटारी करून टाकतो, त्यामुळे शब्दाचे अर्थ बदलतात आणि जसं शब्दाचे अर्थ बदलतात तसेच त्या प्रकारे सणांचे देखील करणं हे कमी होत चाललेलं आहे. या प्रकारे सण हे बुडत चाललेत. म्हणून तुम्हाला सांगेल, दीप अमावस्या आहे, गताधारी अमावस्या आहे आणि तो सण आपल्याला दिव्यांची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी करायचा आहे.
या प्रकारे कुठलंही वस्त्र असेल तुमच्याकडे ते अंथरायचं आहे. आपल्याला दिव्यांना आधी आसन द्यायचं आहे. कुठलाही दिवा आपण बघा, नेहमीच्या पूजेमध्ये देखील मी सांगत असते की आसन द्यायचं असतं. त्याच प्रकारे आपल्याला दिव्यांना आसन द्यायचे. आसन हे तांदूळ जे असतात, तांदूळ घ्या, तांदूळांचं आसन द्या. नुसते तांदूळ न ठेवता त्यांच्यावरती हळदी कुंकू टाकायचे आपल्याला थोडे थोडे, पांढरे तांदूळ ठेवू नका. आता तांदूळांचं आसन का दिलं जातं प्रत्येक वेळेस आपण दिव्याला, जिथे असं बोललं जातं बघा, तांदूळांची रास, तांदूळांचं अष्टदल कमल किंवा काही असू देत, तर तांदूळांमध्ये अशी शक्ती असते, आकर्षण शक्ती असते या ब्रह्मांडामधली, तर ती खेचून घेण्याचं काम करत असते आपण जी काही पूजा करत असतो. आणि लक्ष्मी मातेला आकर्षित करण्यासाठी ही आसनं जे असतात ते तांदूळचे दिले जातात. देवांना देखील देत असतो बघा आपण, जेव्हा आपण देवपूजा करत असतो तर आपलं अन्नपूर्णा माता झाली, लक्ष्मी माता झाली, तर त्याच्याखाली आपण ठेवत असतो तांदूळ, कारण ती आकर्षित होत असते ब्रह्मांडामधली जी शक्ती असते ती. अमावस्येच्या दिवशी कुणीही मांसाहार करू नये. बऱ्याच ठिकाणी मांसाहार केला जातो, तर असं न करता गोडाचा नैवेद्य करायचा प्रयत्न करा, अट्टहास करा. आता शेवटी आपापली इच्छा असते, आपापलं पर्सनल लाईफ असतं, त्याविषयी मला काही बोलायचं नाही, पण एक सांगण्याचा प्रयत्न करेल की अमावस्येच्या दिवशी सात्विक खायचा प्रयत्न करा. आपल्याला पितरांची सेवा देखील करायची असते, पितरांसाठी सुद्धा आपल्याला म्हणजे पूजा पाठ जे काही असतात मंत्रस्तोत्र ते म्हणायचे असतात आणि त्या दिवशी मांसाहार मात्र करणं योग्य नसतं. आणि तसंच आपला दुसऱ्या दिवशी सोमवार लकीचच आहे, उपवास येत आहे, त्यामुळे सोमवारचा आपण जो उपवास करणार आहोत त्यासाठी रविवारी अमावस्या असल्याकारणाने मांसाहार टाळायचा एक प्रयत्न करा, एवढं सांगेल. शेवटी आपापली स्वतःची इच्छा आहे, परत मी तेच सांगेल तुम्हाला. दिवे प्रज्वलित करताना कुठलंही तेल घेतलं तरी चालेल, पण मात्र एक तुपाचा दिवा देखील 1 2 जे असतील तुमच्याकडे ते तुपाचे दिवेसुद्धा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा हा माता देवी आईसाठी असतात. कुठलीही माता असू द्या, जेव्हा देवीची पूजा केली जाते तेव्हा तुपाचा दिवा प्रज्वलित केला जातो आणि बाकी तेलाचे दिवे प्रज्वलित केले जातात. आता तेल कुठलं असावं, तुमच्या घरात जे तेल तुम्ही देवघरात वापरतात देवपूजेसाठी ते तेल घेतलं तरी चालेल, तुमच्या इच्छेनुसार घ्या. त्याच्यात काही म्हणजे हे घेऊ का ते घेऊ तसं काही एक नाही. फक्त एवढं सांगेल, दिव्याला दिवा लावून अशा प्रज्वलित करू नका वाती. जशा प्रकारे मी करत आहे आता तुम्हाला दिसते इथे, या प्रकारेच दिवे प्रज्वलित करायचे आहेत. बऱ्याच महिला काय करतात, एका दिव्याने दुसरा दिवा, दुसऱ्याने तिसरा, या प्रकारे प्रज्वलित करत असतात. तर असं न करता प्रत्येक दिवा हा म्हणजे आगपेटीची काडी किंवा माचीसने हा प्रज्वलित करायचा आहे, ठीक आहे. तर हे लक्षात घ्या. आणि कधीही नित्यनियमाने आयुष्यामध्ये हा नियम पाळायचा आहे आपल्याला.
तर हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला तुम्हाला सांगेल मी की आपल्याला नैवेद्यासाठी आता तुमच्याकडे कशी प्रथा आहे ते मला माहिती नाही, तर तो नैवेद्य तुम्ही दाखवू शकतात. फक्त एवढं सांगेल, गोडाचा काही पदार्थ तुम्ही दाखवू शकतात नैवेद्याला. आता त्या दिवशी मी शिरा किंवा काहीतरी बनवेल, पण आज मी तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त दूध साखर घेत आहे. आणि अजून एक सांगेल की कणिकचे दिवे बनवले जातात आणि त्या दिव्यांनी ह्या दिव्यांना ओवाळलं जातं. कारण ह्या दिव्यांना म्हणजे ओवाळत नाही, तर कणकेच्या दिव्यांनी ओवाळले जातात. आता आमच्याकडे तशी पद्धत नाही आहे, गावी तरी नाही आहे आमच्याकडे, त्यामुळे मी काही ओवाळत नाही. जर तुमच्याकडे पद्धत असेल तर नक्कीच ओवाळा. नंतर मुलांना देखील त्याच कणकेच्या दिव्यांनी मुलांना ओवाळलं जातं, ती देखील पद्धत आहे. तर इथे आमच्याकडे पद्धत नसल्यामुळे मी इथे तुम्हाला दाखवत नाही. फुलं असतील तुमच्याकडे फुलं वाहा. या पद्धतीने आपल्याला साधी आणि सोपी पूजा करायची आहे. जी पूजा मांडणी केलेली आहे आपण ही रात्रभर ठेवू शकतात आणि दुसऱ्या दिवशी आपण उचलू शकतात. याची उत्तर पूजा वगैरे असं काही नसतं. आपण जो नैवेद्य दिलेला असतो तो आपण ग्रहण करायचा आहे आणि जे दिवे आहेत ते उचलून व्यवस्थित धुवून परत आपण ठेवून द्यायचे आहेत. या पद्धतीने करू शकतो. किंवा तुम्हाला नाही जमणार, दुसऱ्या दिवशी सोमवार येत आहे, जॉबला जायचं येत आहे, तर मग रविवारी जर पूजा केली तुम्ही तर मग रविवारी रात्री देखील उचललं तरी चालेल किंवा दिवसा पूजा केली तरी देखील चालेल, काही हरकत नाही. तर इथे मी धूप जे आहे धूपने ओवाळत आहे दिव्यांना आणि दूध साखरेचा नैवेद्य दाखवत आहे. या पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता. छोटी पूजा आहे अगदी, तुम्ही नक्कीच करा असं मी तुम्हाला सांगेल. दिव्याप्रमाणेच आपल्या आयुष्यात जे प्रकाश असतो तो राहावा, आध्यात्मिक प्रगती असो किंवा आपल्या जीवनाची प्रगती असतो ती प्रकाशित राहावी असं मी तुम्हाला सांगेल. म्हणून आपल्याला दिव्यांची पूजा करायची असते. नमस्कार करायचा आहे दिव्यांना.
तर या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे दिव्यांची. आणि त्या दिवशी तुम्हाला सांगेल, तुमच्या घरात जर जुने कंदील असतील, दिवे असतील, जे असतील बघा, आपल्या आधी आजी बाबा जे होते किंवा आपण लहान होतो तेव्हा कोणत्या पद्धतीने पूजा करत होतो ते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. त्या प्रकारे देखील आपण जे दीप अमावस्या आहे त्या दिवशी पूजा करायची, आपली संस्कृती जपण्याचा आपण एक प्रयत्न करायचा आहे. आपण एक छोटे मोठे जे सण करत असतो ना, त्याच्यामधून आपल्या मुलांना देखील ज्ञान होत असतं आणि त्यांना कळत असतं की हे सण देखील असतात. त्यामुळे एक छोटासा आपण प्रयत्न करायचा आहे, कंटाळा करायचा नाही. नक्कीच सगळ्यांनी आपल्या घरात जर जुने दिवे असतील तर ठेवलेले ते सगळे दिवे काढायचे आणि स्वच्छ करून मात्र आपण पूजा करायची त्या दिवशी. बघा, आधीच्या काळी नदीवर नेत होते, म्हणजे मला तरी आठवतं मी लहान असताना तर सगळं काही उचलायचं आणि नदीवर जायचं, सगळं स्वच्छ करून आणायचं आणि नंतर घरी आल्यानंतर पूजा मांडणी व्हायची. कंदील राहायचे, बरेच जुने जे दिवे असतात ते राहायचं आणि झाडू वगैरे सगळं काही स्वच्छ केलं जायचं गावी. पण आता खूप ही जी संस्कृती आहे किंवा ही पद्धत आहे ही खूप कमी होत चालली. म्हणून तुम्हाला सांगेल की आपण आपल्या घरात देखील प्रत्येकाने जर ठरवलं की आपल्या घरात ही पूजा व्हायलाच पाहिजे. मी सांगेल आपल्या घरात जेवढे दिवे असतात अवेलेबल, आता मी एवढे तुम्हाला दाखवले, बाकीचे आहेत त्या दिवशी मी सगळे दिवे स्वच्छ केलेले आहेत, पण त्या दिवशी मांडेल परत. लांबन दिवे जे स्वामी महाराजांच्या आजूबाजूला जे लावलेले सगळे दिवे अगदी मी काढून पूजा करत असते. तर तुम्हाला सांगेल जेवढे आपल्या घरात आपण वापरणार आहेत निदान तेवढे तरी दिवे आपण पूजा करायची. एखाद पंती घ्यायची, पंतीची देखील आपण पूजा करू शकतो. या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. दीप अमावस्येच्या दिवशी साधी आणि सोपी पूजा आहे आणि आपली संस्कृती जी आहे ती जपायचा एक छोटासा एक आपल्याकडून प्रयत्न करा. प्रत्येक घरातील महिला जर ठरवेल की हा मला हा सण करायचा आहे किंवा ही पूजा करायची आहे, तर नक्कीच प्रत्येक घरांमध्ये ही संस्कृती जपली जाईल आणि ते आपल्या महिलांच्या हातात असं एवढं मला सांगायचं होतं इथे. चला मग सांगितलेली सेवा आहे ती इथेच थांबवते. नंतर आपले जे उपाय आहेत अमावस्याचे किंवा जे सांगितले जातात ते मी नक्कीच सांगेल. पितृदोषावर जे उपाय आहेत ते सगळे येतील. श्रावण महिन्यामध्ये आपण अभिषेक कोणत्या पद्धतीने आपण करू शकतो तो देखील व्हिडिओ राहिलेला आहे आपला, तो नक्कीच टाकेल, जेवढं पटकन होऊ शकेल, लवकर होऊ शकेल तेवढं. पण ही अमावस्या ज्या ही माहिती आवश्यक होती ती आधी देणं महत्त्वाचं होतं. चला मग इथे थांबते, नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत आणि नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.